मार्गशीर्ष महिन्याचा आगमन म्हणजे एक विशेष आणि पवित्र वेळ. हा महिना, जो एक प्रकारे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादांचा प्रतीक आहे, महालक्ष्मीचे व्रत करण्याचा काळ ठरतो. प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासिनी स्त्रिया मनोभावे हे व्रत करतात. त्यात आपली श्रद्धा, प्रेम आणि विश्वास समर्पित करतात. त्या दिवशी देवी लक्ष्मीच्या पूजनासोबतच उपवासही करतात, जे त्यांचं भक्कम भक्तिपंथ आणि आस्था दर्शवतात. आता विचार करा, यंदा मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार पाच डिसेंबरला येणार आहे. त्या दिवशी स्त्रिया देवीचा घट मांडून तिची पूजा अर्चना करून महालक्ष्मीला नैवेद्य अर्पण करतील. हे व्रत वाचून त्या दिवशी देवीच्या कृपेमुळे अनेकांचे जीवन धन्य होईल. पण तुम्ही विचारले की या व्रतामागे काही खास गोष्ट आहे का? नक्कीच आहे. श्री महालक्ष्मीची अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला हे सर्व तिचे विविध रूपांतील नाम आहेत. परंतु त्यातली एक कथा खूपच महत्त्वाची आहे, ती द्वापार युगातली महालक्ष्मीची कथा, जी आजही आपल्या हृदयात जागरूकतेने वाजते. ही कथा, हे व्रत आणि या दिवशीचा अनुभव सर्व काही एक असामान्य शक्तीने भरलेला असतो. तुम्ही देखील सहभागी व्हा आणि या दिवशी आपल्या जीवनात लक्ष्मीची कृपा अनुभवूया. सौराष्ट्र राज्यात एक शाही राज्य होतं आणि त्याचं नेतृत्व करणारं राजा भद्रश्रवा होतं. राजा भद्रश्रवा फक्त शूर, दयाळू आणि प्रजाहितदक्ष नव्हे, तर अत्यंत ज्ञानवान देखील होता. त्याला चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणे यांचे गहन ज्ञान होतं. या ज्ञानामुळे त्याचं राज्य अत्यंत समृद्ध आणि स्थिर होतं. राजाची राणी सुरतचंद्रिका देखील अत्यंत आदर्श पत्नी होती. ती दिसायला सुंदर, सुलक्षण आणि पतिनिष्ठ होती. तिच्या सौंदर्याने आणि गुणांनी राजाला आणि राज्याला एक विशेष स्थान दिलं. राजा राणीला एकूण आठ अपत्य होती, सात पुत्र आणि त्यांच्यानंतर एक कन्या. ही कन्या इतकी प्रिय होती की तिचं नावही खास ठेवण्यात आलं, श्यामबाला. दासीच्या मनात उत्सुकता निर्माण झाली. ती म्हणाली, माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडावं आणि त्यासाठी हे व्रत नक्की करीन. तिने म्हातारीला पाणी दिलं, नमस्कार केला आणि कृतज्ञतेने सांगितलं, माझं हृदय विश्वासाने भरलेलं आहे, मी हे व्रत नक्की करीन. म्हातारीने तिच्या व्रताची सर्व माहिती दिली आणि उठून काठी टेकत निघाली. तितक्यात राणी महालातून बाहेर आली आणि फाटकी वस्त्रातील म्हातारीला पाहताच तिच्या चेहऱ्यावर संताप उमटला. तिने उर्मटपणे म्हटलं, कोण ग तू? इथे कशाला आलीस? जा इथून. राणीने पुढे जाऊन म्हातारीला हाकलून दिलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही म्हातारी प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती, पण राणीला तिच्या रूपामुळे त्याची कल्पनाही आली नाही. ती फक्त एका साध्या म्हातारीला समजली आणि तिला बाहेर ढकललं. राणीचा उर्मटपणा पाहून देवी महालक्ष्मीला तिचं स्थान आणि कर्तव्य समजलं. तिने तिथे थांबण्याचा विचार केला नाही आणि शांतपणे तिथून जाण्याचं ठरवलं. पण जेव्हा ती महाल सोडून निघायला लागली, तेव्हा अचानक एक मुलगी लगबगीने बाहेर आली.
ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. राजकन्येने लगेच म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी, रागावू नका. माझी आई चुकली. तिच्या वागणुकीमुळे आपल्याला दुःख झाला, पण कृपया मला आणि तिच्यासाठी क्षमा करा. मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे हे शब्द ऐकून श्रीमहालक्ष्मीला तिच्या हृदयात दया आली. त्या मुलीचा आत्मविश्वास आणि विनम्रता पाहून देवीने तिला लक्ष्मीव्रताची माहिती दिली. हे व्रत केल्याने तुमच्या जीवनात ऐश्वर्य आणि समृद्धी येईल, अशी आश्वासना देवीने दिली. त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार होता आणि त्या दिवशी राजकन्या श्यामबाला आणि तिच्या कुटुंबाचे जीवन बदलून जाणार होतं. देवीच्या कृपेने तिच्या आयुष्यात सुख आणि संपत्तीचा प्रवाह सुरू होणार होता. पुढे त्या दासीने श्रीमहालक्ष्मी व्रत केलं आणि तिचं जीवनच बदलून गेलं. तिची स्थिती सुधारली आणि ती दासीपण सोडून स्वतःच्या संसारात सुखी होऊ लागली. राजकन्या श्यामबालाही भक्तिभावाने लक्ष्मीव्रत केलं आणि सर्व नियम पाळून दर गुरुवारी तिने व्रत केलं. शेवटी त्याने ती उद्यापन केलं आणि तिचं जीवन एका नव्या युगात प्रवेश केलं. लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळालं आणि लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखाने समृद्धीने सुरू झाला. आणि इकडे भद्रश्रवा आणि राणी चंद्रिका यांच्या जीवनात बदल होऊ लागले. त्यांचे ऐश्वर्य, महाल, सर्व संपत्ती हळूहळू लयाला जाऊ लागली. एक एक दिवस त्या दोघांसाठी चिंतेचे बनले आणि त्यांचे राज्यही हळूहळू हातातून निसटू लागलं. राणी चंद्रिकाची स्थिती खूपच बदलली. जेव्हा तिला काहीही मिळत नव्हतं तेव्हा ती अन्न पाण्यासाठीही तरसली. भद्रश्रवा राजा त्याच्या पतिव्रतेने तिला खूप काही देऊ इच्छित होता, पण त्याच्याकडेही काहीच शिल्लक नव्हतं. दररोज एक नवा विचार त्याच्या मनात येत होता आणि तो विचार त्याच्या हृदयात चिंतेची लाट निर्माण करीत होता. एक एक दिवस त्याच्या जीवनात एक नवा संकट येत होता आणि तो दुसऱ्या दिवशीही त्यातच गुदमरून जात होता. एक दिवस भद्रश्रवाला एक विचार आला, मुलीकडे जाऊन तिला पाहू आणि चार आठ दिवस तिच्याकडे शांतपणे राहू. त्याने त्याच्यानुसार जावयाच्या राज्यात जाण्याचा निर्णय घेतला. त्याचा मार्ग लांब होता आणि चालून चालून तो थकल्यामुळे एका नदीच्या काठी विश्रांती घेण्यासाठी थांबला. तिथेच राणीची एक दासी नदीवर येत होती आणि तिने भद्रश्रवाला लगेच ओळखलं. दासी धावत महालात गेली आणि राजाला ही बातमी दिली. बातमी ऐकून श्यामबाला आणि मालाधर यांनी लगेच रथ पाठवला आणि भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणलं. त्यांचा आदर सत्कार करून त्याचं स्वागत मोठ्या प्रेमाने करण्यात आलं. भद्रश्रवा काही दिवस जावयाच्या आणि मुलीच्या घरात पाहुणचार घेत राहिला. मुलीच्या स्नेह आणि राजवाड्यातील सुखानं त्याला खूप आनंद मिळाला. पण त्याच्या मनात परत घराची आठवण आली आणि तो परत जाण्याचा विचार करू लागला. त्याने जावयाला सांगितलं, माझ्या परत जाण्याचा विचार आहे. जावयाने त्याच्या विचारांना मान्यता दिली आणि त्याला परत जाण्याची संमती दिली. भद्रश्रवा परत जाण्यासाठी तयार झाला. त्यावेळी त्याची मुलगी श्यामबाला त्याला एक हंडा भरून धन देण्यासाठी आली. पित्याला हे धन पाठवा असं म्हणत ती त्याला हंडा दिला.
हंडा घेऊन भद्रश्रवा घरी परत आला. हंड्यात धन आहे हे ऐकून राणी सुरतचंद्रिका आनंदाने भरली. ती घाईघाईने हंड्यावरचे झाकण काढून आत पाहायला लागली. पण आश्चर्य, हंड्यात धन नव्हतं, त्याऐवजी आत कोळसे होते. सर्वत्र धक्का बसलेली सुरतचंद्रिका कपाळावर हात मारून म्हणाली, हे काय? तिच्या डोळ्यांमध्ये आश्चर्य आणि दुःख भरले. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातले धन कोळशात बदलले होते. भद्रश्रवा हे दृश्य पाहून चकित झाला. तो काहीच बोलू शकला नाही. दुःखाचे दिवस कधीच संपत नव्हते आणि दारिद्र्याचे काढलेले भोग अजूनही सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना इतके कष्ट वाटत होते की ती मेटाकुटीला आली होती. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनात लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. तिने ठरवलं की ती लेकीच्या घराला जाईल. तो दिवस मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली आणि ती पाहते की श्यामबाला महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करत होती. ती जणू एका पवित्रतेमध्ये गहिरा होता. सुरतचंद्रिकेने देखील मुलीच्या मार्गदर्शनानुसार mahalaxmi vrat केले. चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका आपल्या घराकडे परत आली. लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे काहीच दिवसांत तिच्या आयुष्यात चमत्कार घडले. त्यांनी पूर्वीचे वैभव पुन्हा प्राप्त केले आणि राज्यप्राप्तीही झाली. पण त्यानंतर काही दिवसांनी एक वेगळाच वळण आला. श्यामबाला आपल्या आई वडिलांना भेटायला माहेरी आली. पण ती जेव्हा तिच्या वडिलांना हंडा भरून कोळसा दिला होता तेव्हा तिच्या मनात एक राग दडला होता. हे काय, बापाला कोळसा दिला पण मला काहीही नाही. रागाने राणीच्या मनात विचार सुरू झाले. त्यामुळं श्यामबालेचं स्वागत तितकं प्रेमळ झालं नाही. राणीने तिला अप्रत्यक्षपणे अपमानित केलं. तरीही श्यामबालाला आईचा राग आला नाही. ती शांतपणे परत आपल्या घरी जाण्यासाठी निघाली आणि त्यावेळी तिने पूर्वी दिलेला हंडा परत घेतला, त्यात मीठ भरले आणि तो हंडा घेऊन ती पुन्हा आपल्या सासरी गेली. स्वगृही आल्यावर मालाधरने श्यामबालेला विचारले, माहेराहून काय आणलंस? श्यामबालेने हसत हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने ते हंड्याचे झाकण उचलून आत पाहिलं तर त्यात मिठाचे खडे होते. त्याला आश्चर्यचकित होत त्याने पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला शांतपणे उत्तरली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याही पदार्थात मीठ घातले नाही. सगळे पदार्थ अळणी झाले. मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सर्व पदार्थ वाढले, पण त्याला ते सगळे अळणी लागले. त्याला गोड लागेना. त्यानंतर श्यामबालेने पानात थोडं मीठ वाढलं आणि ते अन्नात मिसळल्यानंतर त्या अळणी अन्नाला चव लागली. हा मिठाचा उपयोग, अशा शब्दात ती मालाधरला म्हणाली. मालाधराला तिचं म्हणणं पटलं. तिने खूप साध्या आणि शहाणपणाने त्या मिठाच्या महत्त्वाचं दर्शन घडवलं, जे फक्त बाहेरून दिसत नाही तर अनुभवातून कळतं. मिठाशिवाय जीवनातील चव हरवली असती असं ते लक्षात आले. हे mahalaxmi vrat श्रद्धेने आणि मनोभावे केले तर श्रीमहालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल.
परंतु श्रीमंती मिळाल्यावर माणसाने गर्व करू नये, त्याने नेहमी नित्यनेमाने श्रीमहालक्ष्मी व्रत करणे, देवीचे मनन चिंतन करणे आवश्यक आहे. यामुळे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल आणि तुम्हाला अनंत सुख, समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतील. महालक्ष्मीच्या कृपेने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि आपले सर्व कार्य समृद्धीच्या मार्गावर येते. या व्रतामुळे जीवनात प्रगती होते आणि देवीच्या आशीर्वादाने आपण सुख, शांती आणि संपत्तीचा अनुभव घेतो. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः. ओम शांती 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 शांती.